प्रेममूर्ती माधव बाबा इंगोले आळंदी यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या Shrigonda तालुक्याचा आध्यात्मिक वैभव हरिभक्तपरायण माणिक महाराज हरदे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली राजापूर आणि राजापूर पंचक्रोशीतील अखंड वारकरी संप्रदायाच्या वतीने वारकऱ्यांच्या सहकार्यातून गेले 28 वर्ष श्री क्षेत्र शेळकेवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर हा श्री संत विठ्ठल बाबांचा पायी पालखी सोहळा जात असतो. हे पालखी सोहळ्याचं 29वं वर्ष आहे. अतिशय प्रेमाने, श्रद्धेने, तेवढ्याच आपुलकीने या पालखी सोहळ्यामध्ये हजारो वारकरी दरवर्षी सामील होत आहेत. अतिशय उत्साहाने, प्रेमाने भगवंताच्या सेवेसाठी, भगवंताच्या दर्शनासाठी आमचे सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाले. नाही, मी एक सर्वसामान्य वारकरी आहे, पण विठ्ठल बाबांवर श्रद्धा ठेवून मी या ठिकाणी सर्व वारकऱ्यांच्या समवेत पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. पुन्हा एकदा या पालखी सोहळ्यामध्ये सामील होणाऱ्या झालेल्या सर्व वारकऱ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. अधिक न बोलता या महाराष्ट्र न्यूज या चॅनलचं मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. अशाच प्रकारचे आपण विविध पालखी सोहळ्याचे चित्रीकरण करून महाराष्ट्राला जे अध्यात्मातली वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती दाखवण्यासाठी प्रयत्नशील राहावेत. आपल्या या कार्यास आमच्या श्री संत विठ्ठल बाबा पायी पालखी सोहळ्याच्या वतीने मी लाख लाख धन्यवाद देतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. थोडं अहो, आपल्याला शेजारी कीर्तन चाललं तर इकडे झोप येते आणि मग इथं राहून तिकडे यायचं म्हटल्यानंतर मनामध्ये किती हे आहे, म्हणजे आत्मीयता आहे, प्रेम आहे. हे प्रेम त्यांच्याकडून अशाच प्रकारचं राहो ही मी विनंती करतो. आणि या ठिकाणी आदरणीय विजय बाबर आपल्यालाच विनंती आहे, आपल्या मेहुण्यांचा आपण सन्मान स्वागत करावं या. आणि तुम्ही फक्त असे एकटेन पाहुण्यांना फक्त इथपर्यंत नका बोलू, पाहुण्यांना मला इथून पुढे चला पुढच्या वर्षी, दरवर्षी नाही, आता हे नारळ देताना सांगा पुढच्या वर्षी तुम्ही यायला पाहिजे आमच्या बरोबर. म्हणायचं असतं, हे फक्त म्हणायचं असतं.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.